नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. कल्याण येथील उच्च शिक्षित इंजिनिअरिंग पदवी प्राप्त तरुण होतकरू व यशस्वी उद्योजक घनश्याम सानप यांच्या कल्याण पश्चिम वेतुरकर पाडा येथील वेतुरकर चौकातील इंजिनीयर वडेवाले या नवीन व्यवसायाचा शुभारंभ कल्याण पश्चिमचे लोकप्रिय आमदार विश्वनाथ भोईर यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. उच्च शिक्षित असून देखील नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा उद्योग उभारून यशस्वी झालेल्या इंजिनियर घनश्याम सानप यांचे आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी अभिनंदन करून त्यांच्या व्यवसायात दिवसेंदिवस प्रगती व्हावी अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी नगरसेविका वैशाली पाटील, इंजिनियर घनश्याम सानप यांचे संपूर्ण कुटुंब व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा मावळी, तेज नवे झळकू दे.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.